तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी गिरिजाताई कराडकर. तर मी आली आहे विटा भवानीनगर कुंडल रोड येथे येत्या 31 तारखेला होणाऱ्या मैदानाचं आयोजन आणि नियोजन पाहण्यासाठी. तर येत्या 31 तारखेला पीर साहेब उत्सव यात्रेनिमित्त जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेले आहे. तर चला आपण आयोजकांकडून जाणून घेऊया की या मैदानाची रूपरेषा काय असेल ते. तर नमस्कार सर, येत्या 31 तारखेला होणाऱ्या बैलगाडा शर्यतीचं रूपरेषा कशी असेल मैदानाची?
नमस्कार. इथं विटा भवानीनगर येथे पीर उर्सानिमित्त भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. तर त्यानिमित्त आपण एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल अशा पद्धतीनं शर्यतीचं नियोजन करतोय. शर्यत रितसर मैदान होणार आहे आणि बक्षीस HF deluxe दोन गाड्या ठेवलेल्या आहेत पहिल्या नंबरसाठी, एक आदतला एक आणि एक दुसराला एक, दोन्ही बक्षीस इथं मैदानातच दिली जाणार आहेत. बाकीची जी रोख स्वरूपात आहेत ती पण त्याच वेळेला दिली जाणार आहेत.
ओके. तर ते बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल राहील?
बैलाच्या पहिला जो कोणता अवयव येईल पुढे त्यानुसार निकाल दिला जाईल आणि एक लॉबी टच दिला जाईल आदतला, दुसऱ्याला दिला जाणार नाही.
तर बैलगाडी मालकांना आणि बैलगाडी ड्रायव्हरांना तुम्ही काय सूचना देऊ शकाल या मैदानासाठी?
कसं आहे, आमचं मैदान रितसर म्हणून पहिलंच ओळखलं जातं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की बैल मालकांना मी सांगण्याचं एवढंच आव्हान करतो की त्यांनी कोणत्याही प्रकारचं बैलावर अमानुष अत्याचार करू नये. म्हणजे थोडक्यात बॅटरी लावणे, काठीने मारणे, शेपूट चावणे असं जर काय झाल्यास आढळल्यास तर या पंच कमिटी पूर्णपणे ती गाडी
तसे अंधार पडल्यावरती निकाल कसा राहील?
निकाल काहीही जरी झालं तर फायनल हे आमचा होणारच, मग ते काही जरी झालं तरी. आणि शक्यतो होईल तेवढं बैलगाडी मालकांना सांगण्याचं म्हणजे कळकळीची विनंतीच म्हणा की होता होईल तेवढं तुम्ही लवकर गाडी आले की संध्याकाळपर्यंत आपला फायनल होऊन जाईल. तुम्ही लेट केला तर फायनल व्हायला अंधार होणार आणि नंतर कसं होणार, अंधारामुळे फायनल करता येत नाही.
कारण दोन फायनल आहेत
त्याच्याऐवजी काही झालं तरी फायनल हे होणारच, फक्त आम्ही आमच्या पद्धतीने करणार, आम्ही कोणाची दयामाया केली जाणार नाही. ज्याला ज्यावेळी गट फुकरला जाईल तो ज्या गटात असेल अवेलेबल त्याची गाडी सोडली जाईल, जो नसेल त्याची गाडी बाद म्हणून डिक्लेअर केली जाईल, पुढला गट घेतला जाईल.
आणि सर, लाईटची वगैरे सोय कशी आहे?
लाईटची काही सोय नाही आमच्याकडं, कारण का माळभाग असल्यामुळे लाईटची सोय करता येणार नाही. आणि शक्यतो फायनल हा दिवसाबरोबरच होईल, 6च्या आत होईल याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
आणि बक्षीस पाठवून.
आपल्या ग्रामस्थांकडून काय अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या मैदानासाठी काय मदत करावी?
सगळ्यात पहिलं ग्रामस्थांना माझी विनंती आहे की उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांनी दिला पाहिजे, म्हणजे होता होईल तेवढं बघायला आलं पाहिजे. आपल्या पीरबाबाच्या यात्रेनिमित्त आपण मैदान भरवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मैदान हे रितसर आहे, म्हणजे गावचं मैदान आहे म्हणून एक गाडी आपली पळवली जाईल, फायनलला घेतली जाईल असा कोणताही विषय येणार नाही आहे. रितसर कोणाचीही गाडी असेल तरी चिठ्ठ्या टाकूनच गाडी केली जाईल.
चिठ्ठ्या टाकूनच.
यात काय कोणत्याही प्रकारचं पार्सलिटी होणार नाही.
तर आपल्या मैदानासाठी प्रमुख पाहुणे कोण असतील?
प्रमुख पाहुणे म्हणून असं कोण नाही, कारण का आपण यात्रा म्हणजे पीरबाबाच्या यात्रेनिमित्त आपण कार्यक्रम हा शर्ती भरवलेले आहेत, त्याच्यामुळे प्रमुख पाहुणे म्हणून कोण नाही. बैलगाडा चालक मालक जे कोण आपले दोस्त मंडळी स्वयंसेवक कोण जे असतील तेच पाहुणे आपले,
उपस्थित
ग्रामस्थ तेच आपले प्रमुख.
तेच पाहुणे आणि ग्रामस्थ.
तर सर, पीर साहेब उर्स यात्रेनिमित्त या मैदानाचं आपलं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे या फाटीवरती अनेक मैदान झालेत, भवानीनगर ग्रामस्थांनी घेतलेत. एक यांचं वैशिष्ट्य असतं की प्रत्येक वेगळी काहीतरी वेगळा उपक्रम राबवायचं म्हणजे नियोजन असतं आणि तसाच उपक्रम याही वर्षी यांनी राबवला आहे. आपण आता बघतोय मैदान म्हणजे भरपूर प्रमाणात होतात, बऱ्याच ठिकाणी मी पुकारायला असतो, बघितलंय डोळ्यानं की आदत आणि दुसऱ्याचा एकत्र फायनल होत असतो. कुठंतरी थोडासा आदतवर अन्याय होतो, कारण गट सेमी काढायला लागतो आदतला, वय लहान असतं आणि परत दुसरा पहिल्या क्रमांकाचं बक्षीस घेऊन जात असतो फायनल एकत्र होत असल्यामुळं. त्यामुळे इथं असं नियोजन केलेलं आहे पीरसाहेब यात्रेनिमित्त की आदतचा गट वेगळा होईल, सेमी वेगळा होईल आणि फायनल सुद्धा वेगळा होईल. आणि दुसऱ्याचं सुद्धा तसंच आहे, दुसऱ्याचं सुद्धा गट वेगळा होईल, सेमी वेगळा होईल आणि फायनल वेगळा होईल. आदतला 1 नंबरला HF deluxe गाडी आहे, 2 नंबरला 41, 3 नंबरला 31, 4 नंबरला 21, 5ला 5,000 आणि असं बक्षीस आहेत. आणि दुसऱ्याला डिलक्स गाडी 1 नंबरला, 2 नंबरला 31,000 आहे, 3 नंबरला 21, 4 नंबरला 15,000 याप्रमाणे बक्षीस आहेत.
टोटल 7 7 14
टोटल इकडं आदतला 7 होणार आणि दुसऱ्याला 7 होणार.
14.
कुठल्याही बैलगाडी मालकावर या मैदानावर अन्याय ह्याच्या आधी झाला नाही आणि इथून पुढे सुद्धा होणार नाही. फक्त बैलगाडी मालकांनी लवकर येऊन या मैदानावर सहकार्य करा. काय होतंय, वेळेत बैलगाडी मालक न येण्यामुळे फायनल होत नाही आणि एक फायनल नाही 2 फायनल आहेत आणि फायनल 31 तारखेलाच होणार.
ऊन आहे, ऊन आहे.
फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करा. येताना इथला आपला गोळ्याचा पाठीमागचा मार्ग आहे, तिथून आत यायचा आहे, सगळ्यांनी सहकार्य करा.
आपला पल्ला किती फूट आहे?
पल्ला आपला 850-900 फुटाचा पल्ला आहे. आदतसाठी आणि ओपनसाठी म्हणजे बरीच मैदान इथे झालेत, आदतची झालेत, ओपनची झालेत आणि सर्वांना परिचित असणारे मैदान आहे. ह्याच्या आधी मागल्या वर्षी मला वाटतं 5 टू व्हीलरचं बक्षीस असणारं मैदान इथं झालं होतं आणि बरेच खंबाई सुद्धा मैदान या फाटीवर होतात, बरेच मैदान होतात. पारदर्शक मैदान होईल, फक्त सहकार्य बैलगाडी मालकांनी इथं येऊन करावं ही विनंती. जर विषय घेतला तर फाटी आपल्या परिचयाची असणार आहे बऱ्याच लोकांच्या. खंबाळे फाटीवरती मैदान आहे गुरुवाच्या पाठीमागं. फक्त बैलगाडी मालकांनी लवकर येऊन सहकार्य करा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की तुम्ही आदतचं आणि दुसऱ्याचं एकत्र जिथं फायनल आहे तिथं बहुसंख्येने उपस्थित धावतात बैलगाडी मालक. इथं तसं नाही, इथं बैलगाडी मालकांच्या हक्कासाठी मैदान घेतलेलं आहे. आदतचा वेगळा फायनल होईल, दुसऱ्याचा सुद्धा वेगळा फायनल होईल, सर्वांना न्याय मिळेल. फक्त या मैदानासाठी येऊन सहकार्य करा हीच विनंती आहे. बहुसंख्येने उपस्थित राहा. पीरसाहेब यात्रेनिमित्त भवानीनगर ग्रामस्थ मंडळ आणि जय भवानी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने मैदान घेतलेलं आहे. 31/3/2024 रोजी सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करा.
तर चला तर आता आपण फाटीचं स्वरूप बघूया.
बोला.